जास्त रेट नाही आहे, 50ला 10 पीस आहेत.
अशी मस्त एकदम कुरकुरीत कोलबी दिसते, मस्त मसाला लागलेला आहे दोन्ही साईडने त्याला. आणि मस्त झणझणीत chicken रसा कसा बनतो इथे ते पण शिकणार आहोत. की जवळ्याची चटणी फ्री, त्यांनी चटण्या बांधूनच ठेवलेल्या आहेत.
खास तुम्हाला सांगायचं, आम्ही कधी सांगतो असं झालं तुम्हाला.
खूप एक्साइटिंग होतो आमची, खूप
जो तो येते ना तो बोलते व्हिडीओ बघून आलो.
आम्हाला कुठं वरलीपासून खूप खूपच.
काय बोलता हो का?
हो.
एकविरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
आई माऊलीचा उदो उदो. Welcome to PR ki Duniya friends. मी प्रणाली तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? आपण परत एकदा आलेलो आहोत aai ekvira aagri mejvaniमध्ये. तुम्हाला आठवत असेलच, 5 महिन्यापूर्वी सुद्धा आपण इथे आलेलो.
आणि
त्यावेळेस ताईंचा छोटीशी गाडी होती आणि आता मला खूप आनंद होतोय की मला खास त्यांचा फोन आला आणि त्यांनी बोलवलं की त्यांनी food truck घेतलेला आहे आणि आज आपण सगळ्या तायांना भेटणार आहोत आणि मला खूप आनंद झालेला आहे आज. आहोत अपर्णा ताई, प्रतीक्षा ताई आणि दीपाली ताई. आणि कसं वाटतंय? मला खूप आनंद झालाय, मला ताईंचा फोन आला. काय म्हणाल ताई?
नाही, आम्हाला खूप आनंद झाला. तुम्ही आल्याच्या नंतर आम्हाला सक्सेस मिळालेला आहे <laughs> आणि भरपूर यश मिळालंय
अरे असं काही नाही, thank you.
तुमच्यामुळेच झालेलं
आम्हाला
आई
आहे.
तुमच्यामुळे.
माऊलीचा उदो उदो.
<laughs> उद्धव खरंच त्यांची तर आहे कृपा, पण तुमची पण आहे असं आम्ही बोलतोय.
येस. नाही नाही नाही, आपलं देव करून घेतो आपल्याकडनं काम.
कारण जेव्हापासून आपली व्हिडीओ झाली आहे ना, आम्हाला वरलीपासून कुठून कुठून खूप रिस्पॉन्स आहे, खूपच.
हो.
काय बोलता हो का?
हो, सर्वेकडून तुमच्या व्हिडिओ बघून तर कुठून
अच्छा
जो तो येतो म्हणजे व्हिडिओ बघून येतो असं आहे.
मुंबईवरून वगैरे येतात तुमचे व्हिडिओ बघून असे.
अच्छा, अरे वा वा, मस्त.
हो. मग त्यानंतर मग आम्ही आता ह्या महिन्यात आम्ही हा food truck घेतलाय.
येस येस,
<laughs>
खास तुम्हाला सांगायचं, आम्ही कधी सांगतो असं झालं तुम्हाला.
खूप एक्साइटिंग होतो आम्ही.
खूप खूप. नाही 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 नाही, खूप देव आहे, देव करत असतो.
तुमच्यामुळे खूप रिस्पॉन्स जास्त मिळाला आम्हाला. हां.
आणि तुमची मेहनत, खाऊचं काम नाहीये, आम्ही नाही करू शकत एवढं काम खरंच.
हो.
आम्हाला संध्याकाळी जे 6:30-7 वाजल्यापासून गर्दी असते आणि रिस्पॉन्स खूप छान आहे.
अच्छा
सगळेजण येतात, आम्हाला चहा पियाला पण टाइम नसतो. <laughs> 11 वाजेपर्यंत आम्ही बिझी असतो.
<laughs>
एवढं छान आहे तुमच्या कृपेने.
अच्छा, अरे नाही, काय ताई तुम्ही काय म्हणाल बोला.
हो.
मी काय नाही, खूप आनंद झाला आम्हाला पण तुमच्यामुळं, म्हणजे झालेलं आहे म्हणजे असं नाही, तुमच्यामुळेच झालं, म्हणजे तुम्ही हे
नाही नाही, असं काही नाही. आणि खरंच
हा,
ऍडव्हर्टाईज युट्यूबचं.
केले, म्हणजे जो तो येते ना तो बोलते व्हिडीओ बघून आलो
ऍडव्हर्टाईज झाली आमची, खूप ऍडव्हर्टाईज झाली.
अच्छा, ओके.
असं बोलतो.
ती जवळ्याची चटणी तुम्ही सांगितलेली, ती बिर्याणी, ती त्याचं
अच्छा
ती खूप फेमस झाली.
कुठून कुठून येतात, ती कुठं आहे? ती तुम्ही ती व्हिडिओ मध्ये बघितलेली आपण, ती कुठं आहे, ती द्या आम्हाला.
अच्छा अच्छा, अरे आपली कोळी आगरी सगळे पदार्थ असे जसे फेमस होतात, चांगलं वाटतं.
हा.
युट्यूबला आभार की त्यांनी आपल्याला चान्स दिला आणि आपल्याकडनं होत आहे.
मैंने अभी बोम्बिल फ्राई लिया और प्रॉन फ्राई लिया. आज ही मैंने इनके गाड़ी की तारीफ की तो इसका खाना अच्छा रहता, मस्त टेस्टी आपको, लेकिन एक नंबर बनाती है.
अच्छा अच्छा.
आपण आता ट्रकमध्ये आहोत आणि आई एकविरेचा फोटो तसंच धर्मवीर आनंद दिघे यांचा फोटो लावलेला आहे. आणि जेवण बघताय तुम्ही, चमचमीत जेवण तयार आहे. वजडी आहे, त्यानंतर कोलबीचं कालवण आहे, chicken आहे, तसंच पाया आणि गरमागरम बिर्याणी सुद्धा तयार आहे बरं का. आणि सगळ्याच कस्टमरना गरमागरम तळून द्यायला म्हणून मच्छी मॅरिनेट करून ठेवलेली आहे. मॅरिनेटेड पापलेटचा साईज बघताय तुम्ही, मस्त मोठा साईज आहे ना एकदम. आणि कस्टमरची गर्दी सुद्धा बघा, ऑर्डर कंटिन्युअसली चालू आहेत त्यांच्या. एका साईडला गरमागरम फिश तळणं सुरू आहे, पापलेट तळले जात आहे. तसंच सुरमईचा साईज बघा हा, किती मोठी सुरमई आहे. नॉर्मली आपल्याला इथे भेटत नाही तशी. आपण त्यांना विचारणार आहोत मच्छी आणता कुठून ते सुद्धा. आणि गरमागरम मच्छी ऑर्डरची सुद्धा भरली जाते डब्यामध्ये. आता आपण पाहतोय ते मेनू कार्ड आहे, तुम्ही रेट्स पण पाहताय, रिझनेबल आहेत रेट्स त्या मानाने.
हे chicken मसाला ट्राय केलेला आहे आम्ही, सो तो खूप टेस्टी असतो.
अच्छा,
बोंबील आणि पुन्हा chicken मसालाच घेण्यासाठी, कारण खूप टेस्टी बनवतात त्या.
चांगलं घराची फील येते.
रेट आहेत, रिझनेबल रेट आहेत. घरी बनवायचा कंटाळा आला की आम्ही खास इथेच येतो घेण्यासाठी.
येस, <laughs> चांगलं आहे.
आज मैंने सुरमई लिया, पापलेट लिया, बहुत अच्छा रहता है। अपर्णा मैडम का बहुत टेस्टी रहता है, मसाला भी बहुत टेस्टी है। हम लोग हमेशा यहाँ से लेते हैं।
क्या आपका यहाँ से फेवरेट क्या है आपका?
फेवरेट surmai fry है।
Surmai fry, ओके.
हाँ जी।
जस्ट जात होतो इथून आणि स्मेल आला तर मला पण राहवलं नाही. बघितलं तर मोठी सुरमईचे मोठी वगैरे मोस्टली आपले मिळत नाही.
हा, राईट
रेस्टॉरंट असतात होडी वगैरे असे, तिकडेच मोठी मिळतात.
राईट. आपण इथे बघतोय त्यांची जवळ्याची चटणी भरलेली आहे.
आवर्जून अगोदर जवळ्या चटणी मागतात, आवर्जून मागतात अगोदर.
काय काय जवळ्याची चटणी, अच्छा ओके. सगळ्यांना एवढं आवडतात की त्यांनी फ्री म्हणून बांधूनच ठेवलेलं आहे. हे सगळं आता ऑर्डरचं जात आहे. आज कुठली ऑर्डर होती?
आज बाळकुमची ऑर्डर आहे.
अच्छा
हां, ग्रेव्हीवाले chicken आहे, chicken सुका आहे, भाकरी आहे, जिरा राईस आहे आणि पापलेट फ्राय आहे.
अच्छा अच्छा अच्छा. आणि पापलेट अजून होतात आहेत माझ्या मते.
आणखीन होत आहेत.
घट्ट रस्सा एकदम.
हो, द्यायचं तर व्यवस्थित. हे सुकं chicken आहे.
अच्छा, हे पण मस्त दिसतंय, एकदम झणझणीत दिसतंय.
हां
भाकऱ्या तुम्हीच बनवता का?
हां हां, भाकरी ह्या दोघी बनवतात.
अच्छा, दिवसभराची मेहनत म्हणजे.
हो, ह्या दोघी भाकरी बनवतात आणि बाकीच्या करी वगैरे मी बनवते सगळ्या.
<laughs>
हो.
अच्छा ओके. आज तुमच्याकडनं मला एक chicken करीची recipe ऐकायला आवडेल, म्हणजे स्पेशली आगरी chicken करी.
ठीक आहे, चालेल, सांगेन मी तुम्हाला. आम्ही chicken करी करताना आम्ही चांगलं कांदा खोबऱ्याचं वाटण घेतो.
अच्छा,
आगरी मसाला, अद्रक लसूण पेस्ट, टॅमॅटोची प्युरी पण मी घालते, त्याच्यामुळे घट्ट डाळसरपणा येतो.
खोबरं कुठं? सुकं खोबरं की ओलं?
आणि सुकं खोबरं, ओलं खोबऱ्याने नाही, आमच्या आगरीमध्ये आम्ही सुकं खोबरंच वापरतो.
अच्छा,
आपल्यावर तेलामध्ये अख्खं गरम मसाला घातल्यानंतर कांदा, अद्रक लसूण, टॅमॅटो प्युरी हे चांगलं एकजीव झालं का त्याच्यानंतर आम्ही आमचा आगरी मसाला, हळद घालतो.
तेलामध्ये तेल सुटेपर्यंत.
एकजीव झालं, हां, तेल सुटेपर्यंत एकजीव झाल्याच्या नंतर आम्ही त्याच्यामध्ये chicken घालून एक वाफ आणतो.
अच्छा अच्छा,
हां, आणि त्याच्यावरती गरम पाणी ठेवतो.
तेव्हा पाणी वगैरे काही नाही घातलं.
नाही, पाणी घालतच नाही. आणि मग गरम पाणी त्याच्यावरती ठेवून ते पाणी मग आम्ही त्याच्यात घालतो, त्याच्यातच आम्ही शिजवतो.
अच्छा, चिकनचं पाणी सुटतं त्याच्यामुळे त्याची चव जास्त येते.
हां, जास्त. आणि त्यानंतर आम्ही तो कांद्या खोबऱ्याचं वाटण हे घालून मग चांगलं शिजवून घेतो आणि वरून कोथिंबीर घालतो.
अच्छा. अच्छा, ओके. तर आपल्याला ताईनी मस्त आज पद्धत सांगितली आहे chicken करीची.
हं. <chuckles> करीची.
तर कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. हा, म्हणजे छोट्या ओला जो कोलब्या असतात त्याला म्हणतात जवळा आणि त्याच्या वड्या ह्या स्पेशालिटी आहे आपल्यामध्ये. तर ह्या त्यांच्याकडे खूप सेल होतात असं मी ऐकलं. तर आपण बघतोय आता कशा बनतायत. ह्याचं मस्त सगळं थापून घेतलंय. ह्याच्यामध्ये काय काय असतं ताई?
यात जवळा, तांदळाचं पीठ, अद्रक लसूण पेस्ट, कांद्याची पात आहे, मीठ, मसाला, आपला आगरी मसाला, हळद, एवढंच.
हां. अच्छा. अच्छा, कांद्याची पात पण घातली आणि फक्त तांदळाचं पीठ, चण्याचं पीठ वगैरे नाही?
तांदळाचं पीठ फक्त. नाही नाही, चण्याचं पीठ नाही.
अच्छा. मस्त पातळ असे छान वडे बनतात आहेत आणि ह्याची इथे जास्त डिमांड आहे असं मी ऐकलं बेसिकली. <laughs>
मस्त कुरकुरीत जवळ्याचे वडे सुद्धा आता बनतात आहेत. छान वाटतात ना, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय ना अगदी.
एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोळ्यावरी. एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोळ्यावरी.
एक तर पाया, मटण, भाकऱ्या तर सुंदर आहेतच.
अच्छा. अच्छा. अच्छा.
फिश फ्राय पण चांगलं मिळतं.
सगळंच आवडतंय म्हणजे.
हां, ऑलमोस्ट सगळंच, पण जास्तीत जास्त वजडी, भेजा आणि पाया वगैरे हेच जास्त.
ओके. ओके. अच्छा.
हां, घरी जेवण बनवायचं बंद केलं आहे आता.
<laughs> काय काय इथे स्पेशालिटी काय काय?
फिश फ्रायमध्ये सुरमई, पापलेट, बांगडा, बोंबील, कोलंबी, मांदेली तर खूपच जातात.
अच्छा.
हो, आम्हाला असं वाटलेलं की मांदेली ही कोण घेणारच नाही. मांदेली इतकी सक्सेस झाली ना की सगळेजण मांदेली आणि जास्त रेट नाही आहे, 50ला 10 पीस आहेत. त्यामुळे मोस्टली सगळेच जण मांदेली द्या, कारण खूप छान कुरकुरीत लागतात.
अच्छा. अच्छा.
बोंबील फ्राय एक चालतो, बांगडा फ्राय, surmai fry आणि घोळ, रावस हे सगळं सगळं टोटल असतो.
सगळंच आहे.
प्रॉन्स बिर्याणी.
अच्छा, वेनसडेला ठेवता फक्त.
हो, वेनसडेला मग काय रोज जमत नाही म्हणून एक प्रॉन्स बिर्याणी वेनसडेला ठेवते. पण ती आधीच फोनवरच सगळ्यांची बुकिंग असते. आज मला 2 प्लेट हव्या, 3 प्लेट असे.
अरे हो.
हो, ते चालूच असतं. परत भेजा फ्रायसाठी पण मोस्टली सर्वजण भेजा फ्रायचा आधीच फोनवर असतो.
अच्छा. आज संपून गेलेला आहे bheja fry, त्याच्यामुळे आज मिळाला.
हां, नाही.
मला एक सांगायला आवडेल की ताईंचं सकाळी मच्छीचं हे स्टॉल असतो आणि मच्छी स्वतः घेऊन येतात, त्याविषयी सांगा ना.
हं. स्वतः घेऊन येते मुंबईला जाऊन. हो, मी सकाळी 4 वाजता जाते. 4 ते 4:30च्या ट्रेनला मी जाते आणि फिश घेऊन येते सकाळी. त्यामुळे ती फ्रेशच घेऊन येते आणि फ्रेश तिथं मला स्टॉलवर पण लागते आणि इकडे पण मी फ्रेश ती घेऊन मग इथं लावते असं आहे.
ते महत्वाचं आहे की इथल्या फूड ट्रॅकवरती फ्रेश मच्छी येते रोजची, ते सगळ्यात महत्वाचं आहे आणि त्याच्यामुळेच लोक एवढे येतात आणि त्याच्यामुळेच ताईंना चांगला सक्सेस मिळाला.
हो. हो.
मी म्हणेन की अजून पुढच्या काही एखाद वर्षामध्ये तुम्ही दुकान घ्या स्वतःचं आणि त्यावेळेला आम्हाला परत बोलवा.
सक्सेस. हो, हो. हो, thank you. <chuckles> हो, तेव्हा पण बोलवेन ना तुम्हाला.
<laughs>
सगळ्या प्रकारच्या ज्या मच्छी आहेत त्या चांगल्या लागतात.
अच्छा.
प्लस इथे मटन जे मिळतं ते पण चांगलं असतं आणि चिकनचा chicken रस्सा म्हणून जे तो पण छान असतो.
अच्छा. ओके.
त्यांचे जे रिलेशनशिप आहे ही अगत्यशील आहे आणि ते they are very ready to serve always आणि it is authentic हा traditional Agri food which is fresh.
Yes yes. हां.
म्हणजे असं नाही की कालचं आहे आणि आज गेलं किंवा फ्रीझरमधून काढले असं नाही आहे ते.
हसतमुख चेहऱ्याने सगळ्या ताया सगळ्याच कस्टमरचं स्वागत करायला रेडी असतात आणि ऑर्डरसुद्धा सतत फोनवर येत असतात बरं का यांना.
हां, आता प्रॉन्स करी आहे, ओल्या जवळ्याची वडी आहे आणि प्रॉन्स फ्राय, chicken curry, chicken biryani आहे आणि भाकरी आहे.
अच्छा. ओल्या जवळची वडी आहे, प्रॉन्स फ्राय. हां. अच्छा, मस्तपैकी हे केलेलं आहे. आता बघूया आपण एक एक सगळ्याची टेस्ट करून बघूया आणि सांगते तुम्हाला पण कसे लागतंय सगळंच. मस्त एकदम झणझणीत ताट आलेलं आहे. तर आपण खाऊन बघणार आहोत. तिथे ताईंचं स्पेशालिटी मी एक एक ऐकलं की chicken रस्सा, त्याचा आपण तुम्हाला recipe दिलेली आहे आणि मी आता पहिल्यांदा कोलबी खाऊन बघते. अशी मस्त एकदम कुरकुरीत कोलबी दिसते. मस्त मसाला लागलेला आहे दोन्ही साईडने त्याला. मस्त झणझणीत कोलबी आहे आणि इतकी खुसखुशीत लागते आणि फ्रेश असल्यामुळे त्याचा ताजेपणा तोंडावर टाकल्याबरोबर कळतंय, इतकी ती फ्रेश आहे कोलबी इथला. आणि हे स्पेशल म्हणजे जवळचा वडे, तर ते पण तुम्ही बघताय, मसाला मस्त आतपर्यंत यायलाय आणि एकदम छान तळलेलं आहे ते पण. तर आपण आता खाऊन बघूया. Too good. बरेचदा हा जो वडा असतो ह्याच्यामध्ये पिठाची चव लागते, म्हणजे आम्ही काही ठिकाणी खाल्लेलं आहे तिकडे पिठाची चव लागते, ह्याच्यामध्ये पिठाची म्हणजे पीठ तांदळाचं आहे, पण ह्याची जी आपण म्हणतो ना आपली जवळ्याची जी चव आहे ती ओरिजिनल चव खूप छान लागते. खूप फ्रेश आहे जवळा, त्याच्यामध्ये खूप छान वाटतंय. अगेन बिर्याणी खाऊन बघते आता आणि छान बासमती राईस वापरलेला आहे. मस्त झालेली आहे बिर्याणी. तिखट अशी नाही आहे खूप किंवा अगदी चरका मारतो बिर्याणीचा तसं नाही आहे. माइल्ड आहे बिर्याणी पण टेस्टी आहे. म्हणजे त्याचा बासमती राईसचा सुद्धा हे कळतोय आणि chicken सुद्धा छान मॅरिनेट झालेलं आहे. म्हणजे नॉर्मली chicken बरेचदा असंच घातलं जातं, त्याच्यामध्ये chicken मॅरिनेशनचा स्वाद लागतोय, म्हणजे chicken व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे ते समजतंय. भाकरी पण बघताय, भाकरी व्यवस्थित मोठी भाकरी आहे ही आणि म्हणजे तांदळाची भाकरी आहे. त्याच्यामध्ये एक मेन म्हणजे ज्वारीची भाकरी आणि चपात्या सुद्धा मिळतात. तर प्रॉन्स करी खाऊन बघूया. मस्त कलर आलाय प्रॉन्स करीला पण एकदम छान. आणि कोलबी तुम्ही बघता एकदम सही, एकदम पटकन ती तुटली आणि रस्सा पण बघता व्यवस्थित झालेला आहे. मस्त. मला माहिती आहे कैरीचा स्वाद आला. कैरी घातले का?
हो, ह्याच्यात कैरी घातली आहे.
अच्छा, म्हणजे हे पण आहे की जसं जसं आपल्या ऋतूप्रमाणे <laughs> मस्त झाले हे पण आहे.
हो, जसं सीझन आहे तसं आपण. हो.
आणि मला हे पण खूप आवडलं, म्हणजे जवळ्याचे वडे पण खूप छान झालेत, मस्त झालेत एकदम. तो आपण chicken खाऊन बघूया आता.
ज्वारी बोल गं जरा.
chicken सुद्धा मस्त झालेलं आहे. बऱ्याच जणांनी सांगितलं की chicken इथलं आवडतं, तर इथलं खरोखरच खूप टेस्ट छान लागली. म्हणजे असं नुसती खोबऱ्याची टेस्ट, कधी कधी बऱ्याचदा जास्त खोबरं घातलं की त्याची अशी खोबऱ्याची घट्ट टेस्ट लागते, तशी नाही आहे. त्यांनी सांगितलं असं टोमॅटो, कांदा, खोबरं याचा मस्त त्याचा झणझणीतपणा आलेला आहे. खूप छान आहे जेवण, तुम्ही इथे आल्यावरच तुम्हाला कळेल, त्याच्यामुळे इथे नक्की ट्राय करा. अर्थात तुम्ही फोनवरती पण ऑर्डर देऊ शकता, तुम्हाला आम्ही आता फोन नंबर देतो आहोत, खाली ॲड्रेस देतो आहोत, त्याच्यामुळे इकडे नक्की या. आणि तुम्हाला कसं वाटलं जिथलं जेवण ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि लिंकमध्ये आम्ही आमचा जुना व्हिडीओ सुद्धा देतो आहोत, तो सुद्धा नक्की बघा. आणि त्याच्यानंतर आत्ता त्यांची झालेली प्रगती तुम्हाला काय वाटलं याच्यावर ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
आणि टायमिंग
हा टायमिंग 5:30 ते 10:30, 11पर्यंत तरी असतोच आम्ही.
काय तुम्हाला?
मला सगळं आवडतं फ्रँकली, कारण मला बऱ्याच बऱ्याच गोष्टी ज्या मला वाटल्या होत्या मला आवडणार नाहीत, पण त्यांनी मला आग्रहाने सांगितलं आणि मी ते घेतलं आणि मला ते आवडतात.
ओके,
म्हणजे मटण भेजा, डाळ मुंडी हे मी कधी खाल्लेलं मला भीती वाटायची, पण त्यांचं चव खूप सुंदर होती, तर मला मस्त वाटते.
व्हेरी नाईस. <laughs> अच्छा अच्छा अच्छा, ओके
आणि फिश तर ह्यांचं स्पेशालिटी आहेतच.
ओके. स्पेशल घ्यायला आलाय.
आज त्यांना विचारायला आलो, आज काय माझ्यासाठी स्पेशल बनवाल ते सांगतील ते मी घेणार.
अच्छा, ते सांगतील ते घेणार. <laughs> वा, काय विश्वास आहे, म्हणजे जे सांगणार ते घेणार, इतकं हे आहे.
पूर्ण पूर्ण.
Thank you so much.
Thank you.
हे इथे आम्ही दरवेळी येतो आणि आमचं फेवरेट म्हणजे वाराला तर आमचं येणं जाणं असतंच इथे.
अच्छा,
आणि काकी म्हणजे जेव्हा इथे गाडी लावायची तिथून इथपर्यंत जी जर्नी आम्ही बघितली आहे, सो जे आम्हाला इथे सॅटिस्फॅक्शन मिळतं खाऊन ते अजून कुठेच नाही मिळत.
येस येस, ऑथेंटिक फूड एकदम जे असतं ट्रॅडिशनल बनवलेलं फूड.
सो एकदम ऑथेंटिक, येस, एकदम ऑथेंटिक.
बघा, ही ज्वारीची भाकरी आहे, पण आम्ही ही पिठावर न बनवता उकडीनेच बनवतो.
अच्छा अच्छा, उकडीची. हां,
आणि चपाती पण आपल्या इथली मोठी असते चांगली.
चपाती पण साईज म्हणजे मेन म्हणजे साईज भाकरीचा चपातीचा सगळा व्यवस्थित मोठा आहे, ते चांगलं आहे. काय रेट आहेत याचे?
20 रुपये ज्वारीची भाकरी आणि 10 रुपये चपाती आणि तांदळाची भाकरी 16 रुपये.
अच्छा, आणि तांदळाची 16 रुपये. रेट पण यांच्याकडे तसं रिझनेबलच आहेत, त्याच्यामुळे हे नाही. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फ्रेश मच्छी मिळते, हे सगळ्यात महत्त्वाचं.
नाही, ते चिंबोरी आज नाही आले, ती म्हणते खूप महाग आहेत, पण ती माझ्यासाठी आणणार आणि मी तिला पैसे देणार.
खेकडे
तिचं नाव अपर्णा आहे, पण खऱ्या अर्थाने ती अन्नपूर्णा आहे, अन्नपूर्णा.
वा. आणि ताईचं हातचं जेवण, तुमच्या सगळ्यांची मेहनत ती फळाला येऊ दे, कारण खरोखरच तिथे ट्रकमध्ये उभं राहून जेवण बनवणं म्हणजे खाऊचं काम नाही आहे, आणि दिवसभराची मेहनत आहे. म्हणजे मच्छी आणण्यापासून त्यानंतर मसाला बनवणं, भाकऱ्या बनवणं, इथे उभं राहून सगळं तळणं, हे म्हणजे खरंच मेहनतीचं काम आहे. तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीला सलाम आहे माझ्याकडनं. आणि तुम्ही सगळ्यांनी सुद्धा इकडे या आणि नक्की त्यांचं जेवण खाऊन बघा आणि कमेंट करून मलाही सांगा कसं वाटलं ते. सगळ्या तायांना आपण सगळ्यांनी सुद्धा ऑल the best करूया. तुम्हाला सगळ्यांना आमच्या सगळ्यांकडनं ऑल the best आणि खूप तुमची प्रगती होऊ दे.
Thank you.
लवकरच तुमच्या दुकानात येण्यासाठी मी आता वाट बघते. <laughs> आणि कसा वाटला व्हिडीओ नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या सुद्धा कमेंट तायांसाठी येऊ देत. तुम्हाला यांच्याकडचं काय आवडलं आहे ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, कारण आपला व्हिडीओ बघितल्यानंतर खूप सारे लोकांनी त्यांच्याकडे जाऊन जेवलेलं आहे मला असं समजलं. So thank you so much, thank you so much, thank you सगळ्यांना. ऑल the best परत एकदा, ऑल the best ग.
Like,
काय मग फ्रेंड्स, एकदम इन्स्पायरिंग ना? तिघी जणींनी मिळून हा केलेला बिझनेस आज हळूहळू मोठा होतोय आणि आम्ही सुद्धा देवाचे एक मनापासून आभार मानतो की आपल्या यूट्यूब चॅनलमुळे त्यांना सुद्धा खूप मदत मिळाली. असेच राहा आमच्यासोबत. चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. लवकरच भेटूया.